प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या बावीस एप्रिलच्या भागामध्ये पेपरवाला नेहमीप्रमाणे पेपर घेऊन येतो आणि त्यावेळेला नेमका आता मुक्ता बाहेर असते आणि सागर दार उघडून बाहेर येत असतो. मुक्ता म्हणते उद्यापासून हा पेपर इकडेच देत जा. तितक्यात सागर येतो आणि त्याच्याकडून पेपर मागतो. तो म्हणतो तुमचं काय नवरा बायकोचं भांडण झालंय काय, म्हणजे एक पेपर इकडे आणि एक पेपर तिकडे. जर तुमच्या नवरा बायकोचं काही भांडण झालं असेल तर ते लवकरात लवकर मिटवा, म्हणजे मला सगळे पेपर एकाच ठिकाणी टाकता येतील ना, असं म्हणत तो पेपरवाला दोघांनाही सुनावतो. मग मात्र मुक्ता आपला इंग्लिश पेपर घेते आणि आतमध्ये निघून जाते. सागर तिच्याकडे पाहतच बसतो. तोपर्यंत कार्तिकचा सावनीला मेसेज येतो की तुम्ही उगाचच घाबरत होतात, आपल्या प्लॅन प्रमाणे सगळं सगळं व्यवस्थित घडलेलं आहे. म्हणजे मुक्तावरती मी इतके घाणेरडे आरोप केले तरी सुद्धा अख्खं घर काय, सागरने पण तिची बाजू नाही घेतली आणि तिला घराबाहेर हकलवून लावलंय. ती आता फायनली गोखल्यांच्या घरी गेली. आता हा मेसेज वाचून सावनीला जग जिंकल्याचाच आनंद मिळालेला असतो आणि ती तो मेसेज हर्षला दाखवते. बघ हर्ष, मी तुला म्हटलं होतं ना की त्या सागरला चितपट करेन म्हणून, बघ मुक्ता घर सोडून गेली आणि तो सागर काही काही बोलला नाही. असं म्हटल्यावर ती आदित्य तिकडे येतो आणि तो सगळं हे ऐकतो आणि विचार करतो म्हणजे म्हणजे फायनली ती बाई बाबांच्या आयुष्यातून निघून गेलेली आहे, म्हणजे आता पप्पा, मी, सई आणि सावनी मम्मा आम्ही एकत्र राहू शकतो ना, असा विचार तो करत असतो. पण इकडे सावनीच्या डोक्यात मात्र काहीतरी वेगळंच चालू असतं. हर्ष म्हणतो वा सावनी वा, म्हणजे जी गोष्ट मला नाही ना जमली ती गोष्ट तू अचूक करून दाखवलीस हा, तुझं कौतुक करावं तितकं थोडं आहे. तुझ्या कपटी डोक्यामध्ये असे काही प्लॅन असतात ना सावनी की ज्यामुळे तू सगळं सगळं व्यवस्थित करतेस, असं म्हणत इकडे आता हर्ष सावनीची तारीफ करत असतो आणि तो तिला सांगत असतो हे बघ मी तुला वचन दिलं होतं ना, मी तुला वचन दिलं होतं की काहीही झालं तरी ज्या वेळेला तू सागरला हरवशील ना त्यावेळेला मी तुझ्याशी लग्न करेन. आता जवळजवळ परिस्थिती आलेली आहे, तू सागरला हरवण्याच्या मार्गावरती आहेस, त्यामुळे आत्ता आपण लगेचच दोन दिवसामध्ये एंगेजमेंट करतोय, एक पार्टी आयोजित करूया आणि त्यामध्ये आपण एंगेजमेंट करून मोकळं होऊया, असं म्हणत हर्ष आता एंगेजमेंटसाठी तयार होतो आणि सावनीला सांगतो की आपण एंगेजमेंट करायची. सावनी भलतीच खुश होते. इतके दिवस ज्या गोष्टीसाठी ती लग्नासाठी मागे लागलेली असते फायनली ती गोष्ट आता तिला मिळणार असते. आता इकडे हर्ष विचार करतो की त्या सागरला हरवण्यामध्ये जो आनंद आहे ना तो आनंद कशातच नाही. तोपर्यंत इकडे मुक्ता आता गोखल्यांच्या घरी असते आणि तिला दिल्लीवरून एक कॉल येतो. दिल्लीला खूप मोठी आता कॉन्सर्ट असते, त्या कॉन्सर्टमध्ये विख्यात डॉक्टर येणार असतात. मुक्ताला पण तिकडे बोलवण्याची संधी मिळते, म्हणजे मुक्ताला पण तिकडे बोलवलं असतं. पण मुक्ता सांगत असते हे सगळं दिल्लीला आहे ना, मला जमेल असं वाटत नाही. त्यावर ती तिकडून फोर्स केला जातो की तुम्ही आलात तर बरं होईल. मुक्ता म्हणते ठीक आहे, मी कसं काय जमतं ते विचार करून तुम्हाला कळवते, असं म्हणत मुक्ता फोन ठेवते. त्यावेळेला पुरुषोत्तम म्हणतो काय झालं, कोण होतं तिकडे? त्यावरती मुक्ता सांगते दिल्लीला एक कॉन्सर्ट आहे ना, मोठे मोठे डॉक्टर येणार आहेत, खूप गायडन्स मिळणार आहे, तिकडे मला इन्व्हिटेशन मिळतंय. यावरती मग मात्र इकडे माधवी सांगते, हे बघ ही योग्य वेळ आहे, तू आत्ताच्या आत्ता तिकडून निघून जा, तुला अनुभव पण मिळेल आणि या सगळ्या वातावरणातून बाहेर पडशील. मुक्ता सांगते, पण सई, सईचं काय? सईला इकडे ठेवून मी तिकडे नाही जाऊ शकत. पुरुषोत्तम म्हणतो, काय बोलतेस तू मुक्ता, ही संधी तुझ्यासाठी सोनं आहे, तू जा ना, संधीचं सोनं कर ना. यावरती मुक्ता म्हणते, बाबा तू बोलतोस म्हणजे मी सईला सोडून कशी इथून जाऊ शकते? असं म्हणत मुक्ता आपल्या मतावरती ठाम असते. सईला सोडून मी कुठे कुठे जाणार नाही हे तिने फायनली सांगितलेलं असतं. जी अवस्था मुक्ताची ती सईची असते. सईला पण मुक्ताईशिवाय चैन पडत नसते. झोपेतून ज्या वेळेला ती उठते त्यावेळेला म्हणते, आजी मी तुझ्या रूममध्ये कशी, मुक्ताई कुठे आहे? यावरती मग मात्र इंद्रा म्हणते, विसर मुक्ता बिक्ताईला, काय नाही मी हाय ना इथे. यावरती सई म्हणते, तू असं का बोलतेस, मुक्ताई कुठे आहे, मला मुक्ताईला भेटायचं आहे. तितक्यात तिथे सागर येतो आणि काय झालं, तुला मुक्ताईला भेटायचं आहे का? यावर सई म्हणते हो. सागर म्हणतो, भेटूया ना, अगं तुझी मुक्ताई तिच्या मम्मीकडे गेलेली आहे, चल मी तिकडे तुला घेऊन जातो. इंद्रा म्हणते, सागऱ्या. सागर म्हणतो, सई आणि मुक्ता या दोघींच्या मध्ये कुणी येणार नाही. असं म्हणत तो सईला उचलतो आणि आता गोखल्यांच्या घरी यायला निघतो. तोपर्यंत घरात तोच विषय चालू असतो दिल्लीचा. आणि इकडे मुक्ता सांगत असते, मी सईला सोडून कुठे जाणार नाही. माधवी म्हणते, ही तुझ्यासाठी संधी आहे, दिल्लीला जायचं हे सगळ्यांचं स्वप्न असतं ना, तुमचं कॉन्सर्ट अटेंड करणं, पण तुला ही संधी चालून आले, तू का त्याला नाकारतेस? मुक्ता सांगते, मी सईशिवाय कुठे जाणार नाही. आणि नेमकं तोपर्यंत सई आणि सागर तिकडे येतात. सागर हे सगळं सगळं ऐकतो. सागर ऐकतो की मुक्ताला दिल्लीची संधी आले, पण सईसाठी ती ही संधी नाकारते. तोपर्यंत मुक्ता आवाज देते आणि इकडे सई येते. सई म्हणते मुक्ताई, आणि सई मुक्ताईला बिलगते. आता मात्र इकडे सई आणि मुक्ताईचं प्रेम बघून सागरच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. त्यावर ती सई म्हणते, मुक्ताई तू मला सोडून का बरं गेलीस? मुक्ता म्हणते, बाळा तुला सोडून मी कुठे गेले, आणि मुक्ताई कधीतरी तुला सोडून जाऊ शकते का? सई म्हणते, मग सकाळी मी उठले तेव्हा तू का नव्हतीस? यावरती मुक्ता सांगते, अगं काही नाही, मी फक्त माझ्या आईकडे आले होते, माझ्या सई माऊला सोडून मी कुठे कुठे कधीच जाणार नाही. असं म्हणत ती सईला मिठी मारते. सागर हे सगळं पाहत असतो. त्यावेळेला सई म्हणते, पप्पा तू तिकडे काय करतोयस, ये ना आतमध्ये. असं म्हणत ती सागरला आत बोलवते. सागर आत आल्यावर ती खूप ऑकवर्ड सिच्युएशन येते, काय बोलायचं कसं बोलायचं, आणि समोर सई आहे. मग मात्र पुरुषोत्तम म्हणतो, बोक्याला खाऊ द्यायचं आहे ना, मी जरा जातो. त्यावरती माधवी म्हणते, चल मी पण येते, मी पण तुला मदत करते. मग दोघं जण तिकडून निघून जातात. त्यावेळेला सई म्हणते, पप्पा अरे ये ना तू, आणि मला पण बोक्याला बघायचं आहे, म्हणून ती पण आत जाते. मग आता तिकडे फक्त आणि फक्त मुक्ता आणि सागर राहतात. मुक्ता आणि सागर दोघं जण तिथे असताना आता फायनली इकडे आता सागर सांगत असतो, सईवरती फक्त तुमचा अधिकार आहे आणि सईला तुम्ही कधीही भेटू शकता, माझ्यापेक्षा जास्त अधिकार सईवरती तुमचा आहे. म्हणजे मी चोरून ऐकलं तुमच्या दिल्लीच्या कॉन्सर्टबद्दल, कॉंग्रॅच्युलेशन्स. म्हणजे दिल्लीचं कॉन्सर्ट तुम्ही जर सईसाठी कॅन्सल करत असाल ना तर मी तुम्हाला एक सांगतो की तुम्ही सईला घेऊन दिल्लीला जाऊ शकता. म्हणजे आई म्हणून सईवरती तुमचा खूप अधिकार आहे, माझ्यापेक्षा जास्त. तुम्ही दोघींनी एकमेकींची निवड केलेली आहे, दोघींनी एकमेकींना निवडलेलं आहे आणि ती निवड कधीच चुकीची ठरू शकत नाही, त्यामुळे तुम्ही सईला घेऊन जाऊ शकता असं म्हणत सागर आता दिल्लीला सईला घेऊन मुक्ताला जायला सांगत असतो. तोपर्यंत इकडे आता सावनीला पार्टीचं आयोजन करायचं असतं. तिने ऑर्गनायझरला बोलवलेलं असतं आणि ती सांगत असते मला पार्टी अगदी अगदी मस्त झाली पाहिजे हा, म्हणजे आमच्याकडे नेहमीच असे इव्हेंट होत असतात, त्यामुळे तुम्ही हे जर इव्हेंट व्यवस्थित कव्हर केलं ना तर तुम्हाला या पुढचं सुद्धा इव्हेंट दिलं जाईल, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे हे इव्हेंट व्यवस्थित तुम्ही अरेंज करा. यावर तो माणूस म्हणतो काळजी करू नका मॅडम, तुम्ही सांगाल तसं सगळं इव्हेंट होईल. आता आदित्यला कळत नाही की नक्की हे इव्हेंट कसलं आहे किंवा कोणत्या इव्हेंटची तयारी होत आहे. तो तर बिचारा विचार करत असतो की या सगळ्यामध्ये पप्पाला म्हणजे सागर पप्पाला आणि सावनी मम्माला मी एकत्र आणेन, पण इकडे सावनीचं काहीतरी भलतंच चालू असतं, म्हणून तो आता थोडासा कन्फ्यूज होतो आणि सावनीचं बोलणं नीटपणे ऐकत बसतो. त्याच वेळेला सावनी सांगत असते एक गोष्ट लक्षात ठेवा, अगदी छोट्यामधली छोटी गोष्ट सुद्धा नीट झाली पाहिजे. मग तो माणूस गेल्यावरती इकडे आता आदित्य येतो आणि मम्मा कशाबद्दल बोलतेस तू? यावरती सावनी सांगते अरे आता तुझी बहीण सई कायमची आपल्याकडे येणार आहे ना, मग त्यासाठी जंगी पार्टी नको का द्यायला? तिला काय आवडतं काय नाही या सगळ्यासाठी मी जबरदस्त पार्टी देणार आहे, तू काळजी करू नकोस, आता सगळं सगळं ठीक होणार आहे असं म्हणत ती आदित्यला खोटंच सांगते की सईसाठी मी ही पार्टी देते. आदित्यला पण तेच वाटतं, पण इकडे सावनीच्या डोक्यामध्ये वेगळेच विचार असतात. त्यावेळेला मग मात्र इकडे मुक्ता सागरला जाब विचारते, म्हणजे घरामधल्या सगळ्यांनीच माझ्यावरती अविश्वास दाखवला होता, पण त्यावेळेला पण तुम्ही गप्प बसलात आणि आत्ता आत्ता सईला माझ्याकडे पाठवून एवढा विश्वास दाखवायची काय गरज आहे? आत्ता जर का मी सईला घेऊन गेले ना तर उद्या उद्या माझ्यावरती केस टाकाल की मी सईला किडनॅप केलंय म्हणून. आत्ता जसा अविश्वास सगळ्या घराने दाखवला ना तसंच सईला किडनॅप केल्यामध्ये अविश्वास दाखवून मला पुन्हा जेलमध्ये पाठवाल, मला तुमच्यावरती आता विश्वासच राहिलेला नाहीये. लगेच सागर आपल्या वकिलाला कॉल करतो आणि म्हणतो मला एक नोटरी बनवायची आहे की सई सागर कोळी हिची जबाबदारी किंवा हिची कस्टडी फक्त आणि फक्त मुक्ता कोळी यांच्याकडे देण्यात यावी. म्हणजे माझ्यापेक्षा जास्त अधिकार त्यांचा सईवरती असणार आहे. ही नोटरी बनवल्यावरती आता मात्र मुक्ताकडे आणून द्या असं तो सांगतो. यावरती आता मुक्ता म्हणते हे सगळं करायची काय गरज आहे, म्हणजे एकीकडे अविश्वास दाखवायचा आणि दुसरीकडे इतका विश्वास. यावरती सागर म्हणतो तुमच्या दोघींच्या नात्यामध्ये मी कधी कधी येणार नाही. तुम्ही दोघींनी एकमेकीची निवड केली ना, तुम्ही दोघी एकमेकीसाठी किती स्पेशल आहात ते मला माहिती आहे, त्यामुळे तुमच्या दोघींच्या नात्यामध्ये मी कधीच येणार नाही असं म्हणत सागर मुक्ताला जवळजवळ नोटरी देऊन तिला दिल्लीला सईला घेऊन जाण्याची परवानगी देतो आणि सई आता मुक्ताकडे असते. तोपर्यंत सावनी येते. सावनी आल्यावरती ती बेल वाजवते. मग आता मुक्ताच बाहेर येते. घरामध्ये उगाच तमाशा नको म्हणून मुक्ता बाहेर येते. सावनी म्हणते खरंच तुला दुःखामध्ये सांत्वन करायला मी आले. यावरती मुक्ता म्हणते दुःख दुःख कोणतं दुःख? सावनी म्हणते तू कितीही ऍक्टिंग केलीस ना तरी मला समजलेलं आहे, सागर कोळी आणि त्याच्या परिवाराने तुला न घराबाहेर काढलेलं आहे, मला सगळं समजलेलं आहे. तुला घराबाहेर काढल्यामुळे तुला जे दुःख झालंय ना त्या दुःखामध्ये तुझं सांत्वन करायला मी आलेली आहे असं म्हणत इकडे सावनी मुक्ताला तिच्या दुःखामध्ये मी सहभागी आहे असं सांगते. यावरती मुक्ता म्हणते एक मिनिट, तुमचा काहीतरी गैरसमज झालेला आहे. सावनी म्हणते तू कितीही लपवण्याचा प्रयत्न केलास ना तरी सत्य मला समजलेलं आहे. तू एक गोष्ट लक्षात ठेव, सागर आहे ना त्याने तुला नेहमी सईची आई मानलेला आहे, तुला बायकोचा दर्जा कधी दिलेलाच नाहीये आणि तो असाच होता. मी तुला याआधी पण समजवण्याचा प्रयत्न केला होता की सागर हा तुझ्याबद्दल काहीच त्याला वाटत नाहीये, पण तूच माझं कधी म्हणणं ऐकलं नाहीस. अगं त्या घराने तुला हकलून दिल्यावरती आता तरी तुझे डोळे उघडले असतील म्हणून मी इकडे आले. आणि कसं आहे ना, म्हणजे सईची कस्टडी तुझ्यामुळे त्यांना मिळाली होती. तू सईची कस्टडी मिळवण्यासाठी माझ्या पण विरोधात गेलीस, माझ्या सुद्धा विरोधात जात तू त्यांची मदत केलीस, पण आज आज त्यांनी तुला हकलून दिलं, त्यांचं काम संपलेलं आहे ना, तुला ही गोष्ट कळतच नाहीये असं म्हणत सावनी मुक्ताला खूप बडबडते, खूप काही बोलते. मुक्ता शांतपणे ऐकून घेते आणि ती म्हणते तुमची सहानुभूतीची मला काही गरज नाहीये आणि कसं आहे ना, तुम्ही मला सहानुभूती द्यावी याची मला गरज नाही, कारण माझ्या आई वडिलांनी मला इतकं सेल्फ बनवलेलं आहे, सेल्फ डिपेंडंट बनवलेलं आहे की मला कोणत्याही प्रॉब्लेमसाठी कुणावरती डिपेंडंट राहू शकत नाही मी. म्हणजे तुमचं कसं झालं, तुम्ही त्या हर्षचा आधार घेतलात ना. यावरती सावनी म्हणते मला काही हकललं नाही, मी स्वतःहून घर सोडून निघून गेले होते. मुक्ता म्हणते व्हॉटेवर, पण तुम्ही जसा आधार घ्यावा लागला ना तसं मला कुणाचाही आधार घ्यायची गरज नाहीये, कारण मी सेल्फ सफिशियंट आहे. माझ्या आई वडिलांनी मला स्वतःच्या पायावरती उभं केलेलं आहे. आणि राहता राहिला प्रश्न ना सईचा, तर सई माझी मुलगी आहे आणि त्यासाठी मला तुमचं काहीही ऐकण्याची गरज नाहीये. आणि एक गोष्ट लक्षात ठेवू का की आत्ता इथून निघाला नाहीत ना तर काय होईल माहितीये का, पेपरमध्ये उद्या बातमी येईल की सागर कोळी यांची बायको मुक्ता कोळी यांनी सावनीला हकलून दिलं आणि तुम्ही तर इतक्या पार्ट्या वगैरे करता, मग इतक्या पार्ट्या करता तुमची किती बदनामी होईल तुम्हाला समजतंय का? त्यामुळे तुम्ही स्वतःहून निघून गेलात ना तर बरं होईल, नाहीतर मला तुम्हाला हकलायची वेळ येईल. पण जाऊ दे, तुम्ही जात नाही ना तर मीच रूममध्ये जाते, असं म्हणत सावनीला तिथेच उभं करून मुक्ता आत निघून जाते. सावनी विचार करते, इतका कसला हिला माज आलाय, म्हणजे इतका माज आणायची गरज तरी काय हिने, असं म्हणत चिडलेली सावनी निघून जाते. मुक्ता तिकडे तर माज दाखवते, पण बिचारी घरात येऊन कोलमडून पडते आणि रडायला लागते. तेवढ्यात तिथे सई येते आणि मुक्ताई तू का बरं रडती आहेस, तू का रडतेस, काय झालं असं म्हणत मुक्ताला आता विचारते. मुक्ता म्हणते काही नाही बाळा, अगं मी रडत नाही, माझ्या डोळ्यात काहीतरी गेलं त्यामुळे डोळ्यामध्ये पाणी आलं. सई म्हणते इतकंच ना मुक्ताई, बघू तुझा डोळा इकडे, असं म्हणत सई मुक्ताच्या डोळ्यामध्ये फुंकर घालते आणि हे बघ काहीच नाही, आता तर सगळं निघून गेलेलं आहे, असं म्हणत ती मुक्ताला आता जवळजवळ मिठीच मारते. आता मुक्ताला या सगळ्यामध्ये खूप आनंद होतो. सई हा तिचा एक वीक पॉइंट असतो आणि त्यासाठी ती काहीही करायला तयार असते, अख्ख्या जगासोबत लढायला तयार असते. आणि आता तेच करायचं असतं, कारण ज्या वेळेला सावनीला कार्तिकने सांगितलेलं असतं की सत्यामध्ये ही मुक्ता घर सोडून निघून गेले, सावनी जज साहेबांना घेऊन येते. जज साहेब म्हणतात, हे काय सागर कोळी, म्हणजे तुम्ही सांगितलं होतं मला की तुमचं लग्न झालंय आणि तुम्ही सईचा सांभाळ नीटपणे करू शकाल म्हणून सईची कस्टडी तुम्हाला दिली होती, पण आत्ता मी काय बघतोय, आत्ता मी बघतोय की तुम्ही तुम्ही तुमच्या बायकोला घराबाहेर काढलंय, मग सईची कशी काय तुम्ही कस्टडी घेऊ शकता, सईची जबाबदारी तुम्ही कशी घेऊ शकता, ते काही नाही, मला विचार करावा लागेल. असं बोलणं चालू असताना मुक्ता येते आणि म्हणते सगळ्यांसाठी आम-, आ, श्रीखंड पुरी आणलेली आहे, आईने सगळ्यांना श्रीखंड पुरी पाठवले, जज साहेब तुम्ही, तुम्ही सुद्धा तोंड गोड करून घ्या बरं, असं म्हणत मुक्ताने अचूक डाव साधलेला असतो. वेळेत येत तिने आता सावनीचा डाव हाणून पाडलेला असतो.